नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला कुठलीही शंका असो, गेनमाळा विषय शंका असो, करणी विषय शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, लक्ष्मी बांधण विषय शंका असो व तुमची गुरुविषयी शंका असो, गुरुकडून काय घेतलं पाहिजे, ज्ञानमाळ कशी करायची, त्याच्या मागचं रिझन काय आहे व तुमच्या घरातली चेड्या गोट्यांची पुराणी जी करणी आहे ते कशी काढायची, ते तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल, जर तुमच्या योग्य प्रमाणे कौल लावायचा असेल, त्याला आपण प्रसाद लावणंही म्हणतात. जर तुम्हाला ते बघायचं असेल, जर तुमच्या मागं काय आडापिडा साडेसाती दलिंद्री लावलेली असेल, ते बघायचं जर असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काही अटी दिलेल्या आहेत, त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालतो. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो. काही लोक विनाकारण त्रास देत होते फोन लावून, म्हणून हे 251 रुपये घेण्याचं आम्ही कार्य करत असतो आणि तेच पैसे मित्रांनो म्हणजेच की मानापानाला देवाच्या दिले जातात, त्याचे तुम्हाला फोटोही पाठवले जातात, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काही वेळेस अनेकदा मला प्रश्न विचारला जाणारा की दादा आम्हाला भानामती केले आहे, करणी केले आहे, पिशाच लावले आहे किंवा भूत बांधा आहे, चेड्या गोट्यांची बांधा आहे, तात्पुरता उपाय सांगा जेणेकरून आम्हाला 90% असा फरक पडला पाहिजे. व उतारा म्हणजे काय आहे, घरच्या घरी उतारा कसा करावा, हे पहिल्यांदा मी चॅनलवर दाखवलेलं आहे मित्रांनो आणि ते व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे व्हिडिओ असा असणार आहे मित्रांनो की जेणेकरून कुठल्याही चॅनलवाल्यांनी ही माहिती दिली नसेल आणि तुम्हाला कुणी देणारही नाही, कारण छाती टोकून शोध अस्तित्वाचं हे चॅनल खऱ्यावर माहिती देत असतं. आमची गादी आजची नसून हे पुराणी गादी आहे, आमच्या पिढ्याना पिढ्या ह्याच्यात चालल्यात मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. हे असं काम आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला कसं काढायचं थोडक्यात मी माहिती तुम्हाला देतो. चला मित्रांनो, प्रथम आपण आधी जाणून घेऊया की उतारा म्हणजे काय. मित्रांनो, आपण ह्या समजून घेऊयात की ज्या व्यक्तीवर दुष्ट शक्तीचा प्रभाव आहे, जसं की करणी असो, भानामती असो, प्रेत बांधा असो, भूत बांधा असो, चेडा बांधा असो, पिशाच्च बांधा असो, इतर कुठलीही बांधा असो, त्याच्या व्यक्तीवर नारळ असेल, अंडे असेल, लिंबू असेल, मांस असेल, भात असेल, नारळ असेल, कापूर असेल, हळद असेल, कुंकू असेल, हे तांत्रिक आणि मांत्रिक लोक आमुषा पौर्णिमेला त्या व्यक्तीवरून साहित्य उतारून टाकत असतात. म्हणजे त्यावरून ओलांडून गेल्यानंतर निकृष्ट शक्तींचा त्या उतार्यावर येऊन तो उतारा नदीच्या काठी, मोकळ्या जागी, तीन रस्त्याला व स्मशानभूमीच्या शेजारी दारू सुद्धा तिथं देऊन असं ठेवत असतात. उतार्यामध्ये अनेक असे प्रकार देखील आढळून येतात. कोण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने उतारा काढतो, म्हणजे काय की जरा फरक पडेल तसा. जसं की तुम्ही दवाखान्यात गेला दवाखान्यामध्ये गेल्यानंतर जसं डॉक्टर पेशंटला तपासून इंजेक्शन गोळ्या देतो, तसंच जर तुमच्या मागे कुठल्या आडापिडा आहे, कुठल्या उतार्यामध्ये तुमचं सगळं बरं होईल का, तुम्हाला रिंगणात बसून तुम्हाला बरं केलं जातं, हे जेव्हा तुम्ही तांत्रिक मांत्रिककडे जाता किंवा देवराशाकडे जाता, आराधेकडे जाता, जोगत्याकडे जाता, गुरुकडे जाता किंवा आगोरीकडे जाता, कुठल्या पुजाऱ्यांकडे जाता, ते तुम्हाला योग्य प्रमाणे सांगतात. पण आता खरं सांगण्यासारखे आगोरी बिगोरी आता पहिल्यासारखं कोण राहिलंच नाही हो, फक्त पैशाचा धन आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर चला मित्रांनो, उतारा का ओलांडू नये रिझन मी सांगतो तुम्हाला. कोणी कोणी ह्या उतारा ओलांडून जाऊ नये. काय का लोक म्हणतात अंधश्रद्धा आहे म्हणून लातं मारतात, पण ते जेव्हा त्या तावडीत गावतात, त्या टायमिंगमध्ये गावतात, तर त्यांना चांगलाच फटका बसल्याशिवाय राहत नाही. पण ऐन टायमाला तुम्ही उतारा लाता मारा, काही मारा, काय होणार नाही, पण त्या तावडीत जर गावलं त्या उतारावरून ओलांडून जर गेलं ना तर 100% त्याला फटका बसतो म्हणजे बसतोच. तर मित्रांनो, ह्याची दक्षता कोणी घेतली पाहिजे? समजा एखादा रस्त्यावर उतारा टाकला असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, किंवा असं तुम्ही तिकडे येऊन जाऊन करत असाल, कोण जॉगिंगला जात असेल, सकाळी उठून जात असेल, कोण कामधंद्याला जात असेल, किंवा गरोदर बाई असेल ते ओलांडून जात असेल, तर मित्रांनो गरोदर बाईने हे ओलांडू नये, आजारी व्यक्तीने हे ओलांडू नये, नवविवाहित हळदीच्या अंगाने तर अजिबात ओलांडू नये, लहान मुलींनी ओलांडू नये आणि मुळात राजस्वाला गेलेल्या स्त्रियांनी पण हे ओलांडू नये, नाहीतर ह्याचे परिणाम खूप भयंकर होतात, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोक ह्याच्यासाठी 15-20-20 हजार रुपये घालतात, काय काय वेळेस ते निघत पण नाही, एवढे चिकट असतं. एकदा त्याच्या मनात बसलं, त्या वाईट शक्तींच्या मनात बसलं, ते लवकर सोडतही नाहीत. काय काय केस आमच्याकडे हे असे आलेले आहेत मित्रांनो. सांगायचा उद्देश काय आहे, अनुभवाचे बोल कधीही संपत नाहीत. पुस्तकी ज्ञान काय बारका पोरगा पण घेतो, हे मात्र लक्षात ठेवा. ज्या व्यक्तीवरून तो उतारा उतारून टाकलेला असतो त्याला जो त्रास होतो तो तुम्हालाही होऊ शकतो. उगाचच संकटात विनाकारण समोरे जावे लागेल. सोमवारी मित्रांनो, सोमवारी म्हणजेच 8 तारखेला, सोमवारी म्हणजेच 8 तारखेला सोमवती अमावस्या एप्रिल महिन्यात 8 तारखेला आहे, त्या दिवशी हा उपाय करायचा आहे. वेळ संध्याकाळी 7 वाजता. यावर एक छान पैकी तोडगा मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून हे तुम्हाला कुणीही सांगत नाही, तुमचा गुरु पण तुम्हाला सांगत नाही, तसे तोडके घेऊन येत असतो. आणि हे तोडके मित्रांनो पूर्वीपासून आलेले तोडके आम्ही सांगत असतो तुम्हाला, विनाकारण कुठल्याही पुस्तकातले तोडगे आम्ही सांगत नाही. ज्याला फरक पडला आहे त्याचे अनुभवाचे बोल मी तुम्हाला सांगत असतो आणि तुम्हाला ते फरक पाडण्याचं काम हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं. चला तर मित्रांनो, ज्याला वशीकरण, स्तंभन, मारण, उच्चाटन व कुठल्याही व्यक्तीनं किंवा पिशाच ज्यानं तुम्हाला झपाटले असेल, भानामती झाले असेल, करणे झाले असेल, तर मित्रांनो हे मी उपाय सांगणार आहे. हे गुरुच्या मार्गदर्शनाखाली करा. ह्याच्यामध्ये थोडंफार रिस्क आहे, ज्यांना हे पटत असेल त्यांनी करा मित्रांनो. ह्याच्यामध्ये आमचा काही हात नाही, माझं फक्त तुम्हाला सांगायचं काम आहे. कारण गुरु पक्का तर उसके बाल को भी नहीं धक्का. जे लोक असे कृत्या करतात हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. ह्याचा उपाय काय करायचा मी तुम्हाला सांगतो. चला तर सुरुवात करूया. प्रथम मित्रांनो एक नारळ घेऊन तो नारळ पूर्णपणे सोलावा.
नारळाला वरच्या बाजूला 3 छिद्रे असतात, त्या नारळामध्ये खोटे मिठाचे 8 खडे घाला किंवा टाकावे, 7 लवंगा टाकाव्यात, चिमूटभर त्यामध्ये मोहरी टाकावी, त्यामध्ये हळद आणि कुंकू चिमूटभर टाकावे. जास्त टाकायचं ना, काही लोकांना उपाय सांगितला दादानं म्हणून 1-1 किलो टाकून द्यायचा त्या उतारामध्ये, फक्त चिमूटभर टाकायचं आहे. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. तर तुम्हाला हे उपाय केल्यानंतर तुम्हाला फरक पडणार आहे, 99% गॅरंटी दिलेली आहे. पण गुरुदर्शनाच्या मार्गाखाली करा, उगं मी बोलतोय म्हणून काही करू नका, हे मात्र लक्षात ठेवा. ते टाकल्यानंतर मित्रांनो त्याला लाल दोऱ्याने गुंडाळून दोऱ्याचे 11 विडे गुंडाळत यावे. नारळावर भीमसेनी कापूर मिळतं बाजारामध्ये, किंवा साधा जरी कापूर असेल ते जाळावा, नसेल तर साधाही कापूर ते असला तरी पण चालेल. मित्रांनो ही क्रिया मशानभूमीच्या बाहेर उभारून कापूर त्या नारळावर पेटवावी. ज्या व्यक्तीवर निकृष्ट शक्तींचा प्रभाव जाणवत आहे त्या व्यक्तीकडे तो व्यक्तीचे तोंड दक्षिण दिशेला करावे आणि झोप उतारा करणाऱ्या व्यक्ती जे आहे त्याचे तोंड उत्तर दिशेला असावे. ही क्रिया करताना तुम्ही उभे राहूनच ही क्रिया करायची आहे आणि तो उतारा स्मशानभूमीत टाकून द्यायचा आहे. टाकून दिल्यानंतर उतारा झाल्यानंतर दोघांनी घरी यायचे आणि स्वच्छ पाण्यानं, चांगल्या थंड पाण्यानं आंघोळी करून घ्यायचे आणि पाण्यामध्ये चिमूटभर देवाऱ्यापसली हळद आणि कुंकू पाण्यामध्ये जरा मिक्स करून तुम्ही देवाचं नाव, कुळ देवतेचं नाव घेऊन प्यायचं आहे. जर तुम्हाला गुरुचे मंत्र दिले असेल तर गुरुचे मंत्र बोलत ते तुम्ही पेलं तरीही चालेल. जर तुमच्याकडे गुरूंचा मंत्र नसेल तर मी असे काही मंत्र दिलेले आहेत धावजी पाटलांचे, मांढरच्या काळूबाईचे, ही मंत्र तुम्ही करू शकता. कोणाकडे म्हसोबा असेल तर म्हसोबाचा साधा मंत्र जरी बोलला, मनामध्ये भक्ती पाहिजे. स्वतःला जर त्रास जाणवत असेल तर तुमचे हात स्वच्छ असतील तर तुम्हाला देवही पावणार हे मात्र लक्षात ठेवा. ते पिल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काही होणार नाही. तुमच्या मागच्या आडापिडा, साडेसाती, दलिंद्री, भानामतीचा त्रास संपूर्णपणे म्हणण्यापेक्षा 99% पर्यंत तुमचा त्रास हा कमी होतो. आता मग काय लोकांना प्रश्न पडला असेल, दादा मशानभूमीत जाऊन काय करावे लागेल मला, मशानभूमीतला तर जाऊन देणार नाहीत, कारवाई चालू आहे, जर कोणी काय बघितलं की अंदर श्रद्धा निर्मलची केस लागेल, हे सगळं तुमचं बोलणं झालं मित्रांनो. माझं काम आहे फक्त सांगायचं. काही असेही तोडके दिलेले आहेत, मी माझं यूट्यूब चॅनल तुम्ही सर्च करून बघितलं ते घरगुती उपाय कसा टाकायचा हे मी पहिला सांगितलेलं आहे पुराणा विषयामध्ये. हा जरा कडक उतार आहे म्हणून तुम्हाला हा 100% खरा सांगितलेला आहे मित्रांनो. जर गुरु असेल, जर तुमची इच्छा होत असेल, विश्वास असेल तर हा विषय करावा, नसेल तर केला नसला तरी चालेल मित्रांनो. माझं काम आहे तुम्हाला प्रेरणा देणं व ज्ञान देणं. ज्ञान घ्यायचं का ह्या कानाने सोडायचं हे तुमच्या हातात असते, मात्र लक्षात ठेवा. या बाजारामध्ये, ज्ञानाच्या बाजारामध्ये कोण आता फुकटचं ज्ञान देणारा राहिलं नाही. प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो. दुकानदारा जर का तुम्ही गेला आणि त्याला जर चहाचा पुडा मागितला किंवा तेलाचा जरी पुडा मागितला देवाच्या नावाखाली तर ते पण हिसकूचा लागतो की हे आता देवाला देईल का घरी पाहिजे. मित्रांनो आजकाल कोण कुणावर भरोसा नाही, स्वतःचा भाव कधी घात करून जायला विश्वास नाही.
पैशा पाण्यापोटी कोण कोणाचा तर हे पण विश्वास नाही मित्रांनो, कोणावर आता काही विश्वास नाही, फक्त लोक लालची झालेले आहेत. देवाला पण जाता सुख समाधान मानण्यासाठी नाही, तर एखाद्याचं वाटलं होऊ दे, त्याचं असं होऊ दे, त्याचं तसं होऊ दे, हे मागण्यासाठी आता देवाला जातात आणि म्हणतात की देव मला पावतच नाही. म्हणून तर म्हणतो मनी नाय भाव आणि देवा मला पाव. या बाजारमध्ये बोलके पोपट पण खूप सुटलेले आहेत, काही बोलतात. जर आमचं नाव घेतलं नाही तो पण हे फेमसच होत नाहीत. जेव्हा मांडलेला आहे हे सगळा झोल झमाटा मांडलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. उपाय सांगितला, साहित्य काय काय लागतं ते सांगितलं, त्याच्यानंतर त्याच्या उपायावर तोडगाही सांगितला. करायचं का नाही हे तुमच्या मनाला विचारून तुम्ही करू शकता, पण जेव्हा तुम्ही केलं ना तर 100% मध्ये 99% तुम्हाला फरक पडणार म्हणजे पडणार, हे मात्र लक्षात ठेवा. पण जमादार हे तुम्हाला घेऊन जायचे आहे. मी चॅनल बघून गेलोय म्हटलं तर ते मी काढायला मी तुमच्या पुढे तर येणार नाही. म्हणून म्हणतोय गुरु मार्गदर्शन करणारा गुरु असेल तर गुरुच्या मार्गदर्शनाखाली केलं तरी चालेल. गुरुला सांगा मी असं असं व्हिडिओ बघितला होता, मी हे करत आहे, योग्य आहे की अयोग्य आहे हे माझ्यासून चांगलं तुमचा गुरु सांगणार आहे. पण आम्ही जे आणि तोडगे असतात ते तोडगे घेऊन आम्ही तुम्हाला सांगत असतो. हे कुठल्याही पुस्तकामध्ये कुठल्याही ग्रंथांमध्ये लिहिलेलं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. अनुभवाचे बोल कधीही चांगले. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेला आहे, त्या आटी वाचूनच मला कॉल करावा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल इतरांना शेअर करा. काही लोक खूप प्रॉब्लेममध्ये आहेत, काय काय लोकांना रास्ते नाही भेटलेले आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुमच्याकडून एखाद्याला माहिती भेटत असेल, माहिती प्राप्त होत असेल तर मित्रांनो त्यांचं पुण्य कमवा, पुण्य कमवा त्यांचं मित्रांनो, तरच तुम्हाला देव पण आशीर्वाद देणार आहे, मात्र लक्षात ठेवा. एक मुद्दा राहिला मित्रांनो, हे काही लोकांना प्रश्न पडला, हा उपाय स्त्रियांनी केला तर चालेल का? हा उपाय जर स्मशानभूमीपासून स्त्रियांनी केला किंवा पुरी वगैरेने केला तर चालेल का? तर मित्रांनो हा उतारा फक्त पुरुषांनीच करावा. महिलावर अनिष्ट प्रभाव जाणवत येत असेल तर त्याचा उतारा स्वतः पुरुषांनी उतरून टाकायचा आहे. जर तुमची घरामधली स्त्री असेल तर तुमचा एखादा पुरुष घेऊन जावा, तुमच्यावरनं जर वळून टाकायचा असेल तर हे सगळं करत असताना पुरुषच तुम्हाला लागतो. हा उपाय कधी कधी केला पाहिजे महाराज, हाही प्रश्न तुम्हाला पडला असेल मित्रांनो. हा उपाय कडक असल्यामुळे हा उपाय अमावस्याला किंवा पौर्णिमालाच गेला तरी चांगला आहे मित्रांनो. आधीमध्ये हा उपाय करू नका. आता हा उपाय रात्री करायचा का दिवसा करायचा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं केलं तरी मित्रांनो चालतो. फक्त अमावस्या पाहिजे, त्या अमावस्याच्या टायमाला तुम्ही कधीही केलं तरी चालतं, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. जर कुठल्या देवाविषयी तुम्ही भक्ती करत असाल चांग भलं लिहायला मात्र विसरू नका, उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. बोल सुरूलच्या धावजी पाटलाचं चांग भलं, मांढरच्या काळूबाईचं चांग भलं लिहायला पण विसरू नका. पुन्हा एकदा असंच व्हिडिओला बनत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा पण मी व्हिडिओ बनवेल ते नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्हाला प्रथम पहिली माहिती भेटून जाईल. तुम्ही ह्या शास्त्रामध्ये जेवढं ज्ञान तुम्हाला प्राप्त होईल मित्रांनो तेवढं ज्ञान घ्या. काय काय गुरु तर चेले करून टाकतात, 1000 चेले करतात, 2000 चेले करतात, पण मित्रांनो त्या चेल्यांना सांभाळायचं काम हे येऱ्या गेऱ्याचं नसतं. तरीही लोक जाणून बुजून जात असतात. गुगल बघितलं, इंस्टावर बघितलं, फक्त मार्केटिंग चालू ठेवलेलं आहे मित्रांनो. पण अनुभवाचे बोल कधीही संपत नसतात, ह्याच्यापासून सावधान राहा. गुरु करत असाल तर गुरुला पहिला किती ज्ञान आहे, अनुभवाचं किती ज्ञान आहे, ते अनुभवाचे ज्ञान घेऊन करा. पुस्तक तर काय तुम्ही पण वाचून गुरु वाचू शकता उद्या कोणाचे पण, पण पुस्तकं कसे वाचायचे मित्रांनो त्याचा पण एक पद्धत असते. ते ग्रंथ जे पुराणे ग्रंथ आहेत ते वाचल्यानंतर तुम्हाला ज्ञान भेटून जातं. पण काही तोडगे असतात, स्वतः पुस्तक आपल्याला शिकवत नसतो, गुरु आपल्याला शिकवत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. कुठलंही काय असो गुरुच्या मार्गदर्शना की खाली केलं तर बेस्ट आहे, हे मात्र लक्षात ठेवा. गुरुवर विश्वास पाहिजे, गुरुवर विश्वास असेल तर शक्य आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. चला पुन्हा एकदा नवीन कुठल्या तरी टॉपिकवर नक्की भेटूया. अशीच माहिती पहा. जय धावजी मालक, जय काळेश्वरी. धन्यवाद.